आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत. त्यांच्या विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापणं.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री या नात्याने तसेच माझ्या परिवारातर्फे विश्वनाथ भाऊ राजपूत यांना मी त्यांचं आरोग्य निरोगी राहो, त्यांना दीर्घ आयुष्य मिळो आणि राजकीय प्रगती दिवसेंदिवस उंच होत जावो ही पहिली शुभेच्छा देतो. आणि निश्चितच शिंदे सेनेतील राजपूत हे कडवट हिंदुत्ववादी आहे आणि सातत्याने जुना कडवट कार्यकर्ता, हिंदुत्ववादीचा निष्ठावान कार्यकर्ता आजपर्यंत या शहरामध्ये सक्रियपणे समाजसेवा पार पाडत असतो. दीन दलित उपेक्षित पीडितांच्या पाठीमागे उभा राहणारा विश्वनाथ राजपूत येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर शहराचा एक मोठा चेहरा राहणार आहे आणि त्यामुळे निश्चितच आमच्या शुभेच्छा त्यांच्याबरोबर राहील आणि निश्चितच एक वेगळ्या राजकीय दृष्ट्या राजपूतांना पाहण्याची संधी छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना मिळेल.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनीषा गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष. आज आमचे Shivsena गटाचे, शिंदे गटाचे शहर जिल्हा प्रमुख, ज्यांचं कार्य आपण म्हणजे आपल्या सगळ्या संभाजीनगरला माहिती आहे की लोकहिताचं कार्य कायम करणारे विश्वनाथ भाऊ राजपूत यांचा आज वाढदिवस. त्यांचा वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील आणि विविध पक्षातील लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि ह्या शुभेच्छा त्यांचा जनहिताचं कार्य करण्यासाठी वर्षभर वर्षपूर्ती व्हावी आणि कंटिन्यू त्यांचं जे काम आहे हे असंच उत्तुंग आणि भरभराटीने वाढत राहो. आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त जनतेने, म्हणजे आपण म्हणतो ना की आपला वाढदिवस असल्यावर आपण स्वतः साजरा करतो, पण सामान्य जनतेने त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि विविध सामाजिक उपक्रम त्यांनी आज केले. त्या उपक्रमामध्ये जनतेने त्यांची लाडू तुला ठेवली, काही शैक्षणिक साहित्य त्यांनी शाळेमध्ये वाटलं आणि आताही दुपारी मला वाटतं सिद्धार्थ उद्यानामध्ये त्यांनी एक छोटासा कार्यक्रम घेतला आणि अशा अनेक त्यांनी उपक्रम आज वाढदिवसानिमित्त केले. मला असं म्हणायचं आहे की सामाजिक कार्य करणाऱ्या, राजकीय जरी पार्श्वभूमी असली तर सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजातून एवढा सपोर्ट आणि सामान्य जनतेचा मार्गदर्शन किंवा सामान्य जनतेची जी साथ आहे ही कमी मिळते आणि अशाच लोकांना आपण पुढे करणं, अशा लोकांना आपण सपोर्ट करणं आणि वर्षभर त्यांना ती ऊर्जा पुरावी या पद्धतीने आज त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि आम्हीही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. धन्यवाद.
माझं नाव सतीश काटे, मी हडको मंडळ सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी. आज आमचे मित्र, आमचे मोठे भाऊ विश्वनाथजी राजपूत, Shivsena शहर प्रमुख यांचा आज वाढदिवस आहे. इथे आज सर्व मित्र परिवार, सर्व राजकीय मित्र त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहे. मी माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून आणि माझ्या परिवाराकडून विश्वनाथ भाऊला दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज Shivsena शहर प्रमुख छत्रपती संभाजीनगर श्री विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवारातर्फे इथं लाडूतोळा आयोजन करण्यात आले होते व आम्ही सर्व मित्र परिवारातर्फे विश्वनाथ भाऊ राजपूत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव अजय कीर्तिकर. आज माननीय श्री विश्वनाथ भाऊ राजपूत छत्रपती संभाजीनगर मध्येचे असून त्यांचा लाडू तुळा आणि विविध तर्फे घाटीमध्ये आणि अन्नदान वाटप करण्यात आले.
माझं नाव सागर साबळे. आज Shivsena शहर प्रमुख संभाजीनगर ते विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
आपल्या Shivsena शिंदे गटाचे धडाडीचे शहर प्रमुख, छत्रपती संभाजीनगर शहर प्रमुख माननीय विश्वनाथ भाऊ राजपूत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. अतिशय धडाडीचं नेतृत्व छत्रपती संभाजीनगरला लाभलेलं आहे. आदरणीय विश्वनाथ भाऊंना उदंड आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.